जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज Janta Janta thanedar news.
नमस्कार बंधू भगिनींनो, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना अभिवादन करून गरीब शेतकरी, शेतमजूर, अल्पसंख्याकांना न्याय मिळण्यासाठी ना सत्तेसाठी ना पदासाठी, कार्य फक्त सामान्य जनतेच्या विकासासाठी या विचाराची विचारधारा घेऊन मी अशोक अनाजी वाकचौरे, मुक्काम पोस्ट जोर्वे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, मी शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून खासदारकीसाठी अर्ज भरीत आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की मंगळवार दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी वीरभद्र मन मं वीरभद्र मंदिर राहता येथे मंदिराच्या पटांगणामध्ये सकाळी अकरा वाजता सर्वांनी अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहावे ही सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करीत आहे.